नांदेडच्या लेकीचे मोठे यश. इंटिरियर आर्किटेक्चरचे डिग्री मिळवून मिळवले मोठे यश. नांदेड शहरातील वजिराबाद परिसरातील राहणारी राशी संजीवनी अजय चव्हाण या नांदेडच्या लेकीने विदेशात डिग्री मिळवून नांदेडकरांची मान उंचावली आहे. परोटी तांड्याचे गोविंदराव चव्हाण यांच्या नातीने डिग्री घेऊन हे यश मिळवले आहे. सेंट्रल लंडनमधील युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टमिनिस्टर विद्यापीठातून MA interior architecture या विषयात डिग्री घेऊन नांदेडकरांची मान उंचावली आहे. डिग्री पूर्ण करून नांदेडमध्ये परतल्यानंतर परिवारातील सदस्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. नांदेड रेल्वे स्थानक येथे जल्लोषात स्वागत करून हार, पुष्पहार टाकून राशी चव्हाण हिचं स्वागत करण्यात आलं. कार्तिकी मेहता मुंबई येथील मैत्रिणीने ही डिग्री मिळवण्यात मोठं योगदान दिलं. राशी चव्हाण हिचं शिक्षण नांदेड येथील ऑक्सफर्ड इंग्रजी माध्यमातून झालं, तर मुंबई येथील कॉलेजला पुढील शिक्षण घेतलं. त्यानंतर विदेशात डिग्री घेऊन परिवारातील सदस्यांचे नाव लौकिक केलं. सेंट्रल लंडन येथील विश्वविद्यालय युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टमिनिस्टर येथे शिक्षण घेऊन डिग्री पूर्ण केली आहे. राशी चव्हाण यांनी यश मिळवून भारतात परत आले व नांदेडमध्ये दाखल होताच परिवारातील सदस्यांनी रेल्वे स्थानक येथे मोठ्या उत्साहात स्वागत केले. तर घरी फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशा, नगाडे लावून उच्चशिक्षित लेकीचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. तिच्या या यशाने परिवारातील सदस्य मोठा आनंद उत्सव साजरा केला.
माझं नाव राशी संजीवनी अजय चव्हाण आहे आणि माझं शिक्षण ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूल नांदेडवरून सुरू झालेलं आहे. मी माझं bachelors Sir J. J. College of Architecture मुंबईवरून करून घेतलेलं आहे आणि यानंतर मला मास्टर्स करण्याची संधी लंडनवरून युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टमिन्स्टरमधून मिळालेली आहे, जिथे मी MA in Interior Architecture pursue केलेलं आहे. आणि मला वाटते की आज मी भारतात परतले, त्याच्यामुळे माझ्या आईवडिलांनी माझं खूप उत्साहात स्वागत केलेलं आहे, म्हणून खूप आज आनंद होतो आहे. आणि जे काही मी आज आहे, मी माझ्या परिवाराला श्रेय देते आणि जे पण मी तिथून आज शिकून आलेली आहे ते मी नांदेड आणि भारताच्या विकासासाठी मी
प्रयत्न
प्रयत्न करते.
इतर मुली सुद्धा तुमच्यासारख्या शिक्षणासाठी हे असं इच्छुक असतात, त्यांना काय संदेश असेल तुमचा?
खूप सारे ट्रबल्स येतात जेव्हा आपण काही करायला जातो तेव्हा, पण कधीही थांबायचं नसतं आणि शिक्षण नेहमी चालतच राहायला हवं.
म्हणून आपल्याला किती आनंद होतो?
खरं तर आनंद हा आमचा एकट्याचाच नाही आहे, संपूर्ण कुटुंबाचा आहे, चव्हाण कुटुंबाचा आहे. कारण अख्ख्या आपण जर सोसायटीमध्ये जर बघितलं तर एकच मुलगी ही शिकत नसते किंवा एखादी स्त्री शिकत नसते. एखाद्या पुरुषाचं शिक्षण झालं तर ते एकट्या पुरुषाचं शिक्षण होते, पण एखाद्या स्त्रीचं जर शिक्षण झालं तर अख्ख्या समाजाचं शिक्षण होते, कुटुंबाचं शिक्षण होतं. आता आम्हाला डिस्क्रिमिनेशन करणं आमच्या सासऱ्यांनीच आम्हाला मुळामध्ये हे शिकवलं नाही, कारण आमचं ज्यांनी आमचे सासरे जे आहेत गोविंदराव चव्हाण यांनी शिक्षणाची बीजे रोवलेली आहे आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की नवीन पिढीला या वटवृक्षाला चांगला संगोपन करता यावं आणि त्या अनुषंगाने आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
इतर मुली सुद्धा शिकण्याची इच्छा व्यक्त करतात अनेक ठिकाणी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी काय सांगाल?
नक्कीच, कारण कसं आहे की मुलींनी शिक्षण मुली करू शकत नाही असं जे आपण आजकाल म्हणतो, तर हे आम्हाला कुठेतरी मोडकळीत काढायचं होतं. कारण स्त्री शिक्षणाला फक्त आपण तितक्याच एखाद्या सेक्टरपर्यंत किंवा एखाद्या रेडियसपर्यंतच त्यांना शिक्षण न देता त्याच्या सीमा वाढवल्या पाहिजे, त्यांना ती संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे आणि त्यांना भविष्यामध्ये पण देखील आपण कोणत्याही एका बंधनात न ठेवता जर त्यांना आपण या आकाशामध्ये जर भरारी घेण्यासाठी जर त्यांना उत्स्फूर्त जर केलं आणि त्यांना जर संधी प्राप्त करून दिली तर नक्कीच त्या चांगलं काम करू शकतात, याच्यामध्ये कोणताही वाद नाही आहे.